नमस्कार मंडळी, सर्वांचं आपल्या आरोग्य या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संजीवनी बुटीपेक्षा उपयुक्त असलेल्या गोकर्णच्या फुलाबद्दल माहिती घेणार आहोत. गोकर्ण ही अतिशय महत्त्वाची आणि आयुर्वेदात एक अग्रगण्य स्थान असलेली औषधी वनस्पती आहे. त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, गोकर्णाची वेल ही बहुवर्षीय असून तिच्या पानांचा वापर औषधात केला जातो. पंचकर्मात या वेलीचा वापर शरीरातील त्रिदोषांना संतुलित करण्यासाठी तसेच शरीरातील नको असलेले विषारी घटक बाहेर काढण्यासाठी केला जातो. गोकर्णीच्या फुलांचे असंख्य औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळेच अनेक रोग व्याधी निवारण्यासाठी या फुलांचा वापर करतात. गोकर्णाच्या निळ्या फुलांपासून नैसर्गिक रंग देखील तयार होतो. गोकर्णाची फुले सावलीत वाळवून त्यांची पावडर करतात. या पावडरचा चहा करता येतो. गोकर्णाच्या फुलांचा चहा अत्यंत औषधी असून तो मध किंवा गूळ घालून करतात. गोकर्णाची फुले, शेंगा, पाने, साल, मुळ्या या प्रत्येक भागाचा औषधांमध्ये वापर केला जातो. सर्दी, खोकला, ताप, दमा या सगळ्या विकारांवर gokarna औषधी आहे. तसेच त्वचा विकार आणि रक्ष रक्तशुद्धीकरणासाठी सुद्धा गोकर्णाचा वापर केला जातो. थोडक्यात काय तर कोणताही रोग असला तरी गोकर्णाचा औषधी म्हणून वापर करायचा विचार केल्यास gokarna कधीच पराजित होणार नाही, म्हणजेच हरणार नाही. यामुळेच या गोकर्णाला अपराजिता असे सुद्धा म्हटले जाते. तर गोकर्णाचे फुले, शेंगा, पाने, साल, मुळ्या या प्रत्येक भागाचा औषधामध्ये वापर केला जातो. सर्दी, खोकला, ताप, दमा या सगळ्या विकारांवर gokarna औषधी असून त्वचा विकार आणि रक्तशुद्धीसाठी सुद्धा गोकर्णाचा वापर केला जातो. पानांचा रस आल्याच्या रसासोबत दिल्यास घाम कमी येतो. जाडी माणसे आणि मधुमेह असणाऱ्यांना घाम जास्त येतो, अशांना हे उपयुक्त आहे. साप चावल्यावर विष बाहेर काढण्यासाठी शरीरातून चावलेल्या जागेवर गोकर्णाचा औषधी म्हणून उपयोग करतात. शेंगांच्या रसाचे थेंब जर रोज नाकात घातले तर अर्ध डोकेदुखीपासून मुक्ती मिळते. थेंब टाकल्यास कानदुखीपासून आराम मिळतो. गोकर्णाचा उपयोग शरीरशुद्धीसाठी केला जातो. शरीरात अनेक दिवसापासून जमा असलेले विष बाहेर टाकून शरीर शुद्धी करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. मेंदू रोग संबंधित जवळजवळ सर्वच आजारांवर याचा उपयोग होतो. जसे विसराळूपणा, वाचलेले न आठवणे, मुलांच्या समस्येवर याचा उपयोग होतो. आवाजासंबंधित स्वरयंत्र, गळ्याचे आजार बरे करण्यासाठी सुद्धा gokarna अतिशय लाभकारी आहे.
झाडाच्या मुळीची पावडर तुपात मिश्र करून घेतल्यास घसादुखीपासून आराम मिळतो. गोकर्ण मुळीचा लेप करून त्वचेवर लावल्यास चमक वाढते. डोळ्यांसाठी गोकर्ण थंड असून डोक्याची कार्यक्षमता वाढीसाठी फायदेशीर आहे. शरीराला आलेली सूज, मुकामार यावर झाडाची पेस्ट करून लावल्यावर बरे होते. अपचन समस्या कमी करून आतड्यांची ताकद वाढविते, ज्यामुळे पोट साफ होते. गोकर्णीच्या पानांचा काढा करून पिल्यास ताप, जुलाब, मळमळ सारख्या आजारांवर औषधी उपचार म्हणून फायदा होतो. गोकर्णीची पाने चहामध्ये टाकून पिल्यास हृदयरोग व श्वसनासंबंधी आजार कमी करता येतात. गोकर्णीची फुले पुरुषांमधील स्पर्म वाढवतात. झाडाची पावडर मधासोबत रोज घेतल्यास पुरुषांची लैंगिक शक्ती वाढते. याच्या रसाचे नेहमी सेवन केल्याने रक्त शुद्ध होऊन त्वचेवरील फोड, पुरळ कमी करता येतात. निळ्या गोकर्णाच्या फुलांचा रंग देखील करतात. गोकर्णाच्या फुलाचा चहा अत्यंत औषधी असून तो मध किंवा गूळ घालून करतात. तर असे वेगवेगळे उपयोग, औषधी उपयोग आपण गोकर्णाचे बघितले. यामुळेच कदाचित गोकर्णाच्या फुलाला किंवा गोकर्णीला संजीवनी बुटीपेक्षा सुद्धा उपयुक्त असं मानलं जातं. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांनासुद्धा गोकर्णीला संजीवनी बुटीपेक्षा सुद्धा उपयुक्त फुलझाड किंवा उपयुक्त झाड का म्हटलं आहे हे समजेल. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.